हे सुटलेलं आहे, सुटतंय काही.
आणि आहे
हा कुठे?
ते पहिले बाजूला ठेवा. जाऊ द्या पहिले उचलून तिकडे.
इकडं आणा, इकडं आणा.
ते फळका का नाही पाडला?
थांबा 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 थांबा. हे याच्यात तू पहिले
बरं, सावकाश. बळा मागे सर. याच्यात हे ठेवा आणि पलीकडच्या याच्यात आहे का दरवाजा पण ठेवला का साहेब? ते नाही, त्यांचे ट्रॅक्टर आहे, पण त्याच्या आधी पण आम्ही असं पकडलेत.
नाही, ते त्यांची टॅक्ट असेल तसं ते करतील ते बरोबर. हा.
त्याच्या आधी आम्ही आहे ना त्यांना त्याच्यात कोंबड्या ठेवायला सांगितल्या आणि अशी म- दोरी बांधून ठेवायची, म्हणजे कोंबडी आत बाहेर आली का त्या अशी कारण आत.
हे हातपाय सांभाळा.
सावकाश सावकाश. आम्ही पाहिलेले प्रत्यक्ष कृती आमच्या.
येऊ का उचलू लागायला आम्ही?
उचला.
या बरं, चला, या ते ते करा पहिले.
ए नट कुठं ऋषा? नट संपलं.
बळा बळा तू लांब सर.
ए लांब रे. कोण लांब? कोण लांब?
जड किती असेल?
याच्यात फॉरेस्टचं कोण आहे?
ते आता
उचलून चौकोनात
वन खात्याचं कोणच नाही.
इथं रेती जागा आहे म्हणून.
उचलून चौकोनात.
फॉरेस्टचं कोण आहे तुमच्यापैकी? फॉरेस्टचं कोण आहे?
सगळे फॉरेस्टचे आहेत का?
आहे का नाही?
सिव्हिल ड्रेसवर आहे काय?
सिव्हिलवाली.
चला
हा, लोकल ना.
फॉरेस्टचे नाही आहेत.
जाऊ दे, ते आले ना.
हा, जाऊ दे ना आता काय.
नाही, मग फॉरेस्टवाले काय करतात?
आता कुठं घ्यायचं ते सांगा बरं, तसं करा. इकडून न्यायचं का? इकडून
काय या येड्या गावच्या
ते झाली कठीण आहे.
ते खालून धरायला लागेल, ते उचलायला ते हे आहे.
आरड.
पण
येईन तू.
काय काय का काय करा, इथं असं तोंड लाव ना याच्यात.
हा, ते आडुशाने घुसन बाळा.
मग तिकडून येऊ शकतो असं.
हा, घाल ना, घाल ना, घ्या ना इथे.
अहो, असं घालतो रे काय कुठतरी.
बरं घाला, तुमच्या हिशोबाने घाला, चला घाला घाला.
तिकडे म्हणा सर मोठा आहे ना सर, थोडा त्रास करायला चाक वाढता नाही ना होईल.
मग घ्या ना, घ्या ना, तुमच्या हिशोबाने घ्या. घ्या, तुमच्या हिशोबाने घ्या.
उचल नाही, खाऊ खालून खालून ते करायला नाही आता नाही इकडची ही बाजू घे.
उचलायचं आहे का प- कसं करायचं?
हम्म. लागला.
मोठा आहे का ना?
तिकडे वाढत नाही का?
बघा इथं कसं आहे.
इकडे वाढलाय, तिकडे तिकडे उचल. तिकडून ढकल ढकल. हो हो हो, थांबा.
पाहुणं थांबा थांबा थांबा. सावकाश हा, पाईप बघा हे करू नका. अजून त्या बॅट्या पुढे ठेवा तिसरी क्रॉस करा.
उचल हे दोन इकडे. कोण टाकला? नाही, ती बाजू घे. चाल चाल, तू तिकडे चाल.
हा हा, शाबास.
पाहून तुमची का अंडे तिकडून घे, अंड्या तू इकडून वर जातो.
पाईप बघा.
तू इकडून आम्ही करतो वर इकडून.
हा, घ्या पुढे. त्यांची बाजू उचला ना त्या यांची बाजू उचला ना.
याला हे बोर्ड घर नाही का?
हा, उचला ना, अजून जाऊ द्या पलीकडे.
हे आप नवीन पूल नाही झाला का फक्त बघा. त्या पुलाच्या तिथं रोडला पण
शाबास. नाही, त्यांची बाजू, त्यांची बाजू इकडची पद्धत.
हा, तोंड. हा, ती येड्यागावात बाजूला करा आता. हा, शेंड ना थोडा थोडा.
ए, नेट नाही का रे?
आरडायचं नाही.
नेट नाही का?
नाही येईल वासन येईल ना.
मी तुम्हाला कोंगा जाण्याला घेऊन ये जा आपण.
वासन येते.
त्याच्यात आहे ना, त्याच्यात तो तो वर केला का त्याच्यात आतून काहीतरी ठेवायला पाहिजे. नुसते यांनी नाही जाणार ते, कारण इथं पकडलेले तुम्ही जाता पाठी मागं माहिती आहे तुम्हाला.
हेच होते ना, हे होते.
तुम्ही होते, हा तुम्ही झाले होते ना ते वाचा ती झाला पिंजरा न्यायला तुम्ही झाले होते का नाही? हा, मग आता याच्यात पुढून कोंबड्या ठेवावं लागतील तेव्हा ते त्याच्यात जाणार नाही तर जाणारच नाही.
आपण आता कोंबडे भेटले नाही मला आज, उद्या आपण कोंबड्यांची व्यवस्था लावू.
अहो आत्ता गेले जिथे ताजं पाऊल आहे साहेब.
कोंब-
पोल्ट्री तिथून आणा ना तुम्ही त्यांच्याकडून.
नट घेऊन आलो.
तिथे मोटरसायकल आहे, तिथून जा आणि घेऊन या साहेब आतमध्ये.
वन खाट.
तुम्हाला पोल्ट्री माहित नाही का?
एक काम करा, तिच्या पा- दोन कोंबड्या आणा, या दोन लगेच सकाळी तुम्हाला लगेच तासाभरात त्याच्यात वाघ आला.
मी काय खाल्लं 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 हे पुढे कोयता त्याच्या कोयता.
हा कर खा. हा तो- कोणत्याने हा ना हाताला जा बाबा.
हा, खटाखट उभा पायता आण.
हा.
तेव्हा इकडे ना कोंबडं लावून
कोंबड्या आणाव.
हा, वर दोन टांगा आणि दोन अशा मोकळ्या पाय बांधून सोडा, मग पिंजऱ्याच्या बाहेर नाही गेल्या पाहिजे असं तुमच्या हिशोबाने करा.
त्या खटक्याचे तिथं.
तेव्हा तिथं पोल्ट्री आहे, तिथून घेऊन या वाटतं. गाडीवर जात्याला म्हणा पटकन ये, परत दिवस माळावले ना तुम्हाला पण यायची भीती वाटते इकडं.
मध्ये फेरी मध्ये
शेवटी तुम्ही माणसाचे, तुम्ही पण काही हे नाही.
येडगाव टाका.
नाही नाही, भेटतील भेटतील नाही तर
कोयता आता इथं होता ना आता याच्या.
ते मरते आणि राहू दे, त्याची काय नाही. हा जा खाली.
तसंच ते वाचून ठेवा त्याच्यात.
हा, वाकून ठेवा तसं तुमची आयडिया करा.
कोणत्या पिक्चर?
पिकअप येते का?
मी जाणार स्वतः आणा, पण मला बघ बक्षी आणायचे ना, मग दोन्ही संघ येत नाही. इथं वर बकरू टाकायचे ना वर.
अच्छा अच्छा.
मग मी दो- कामात
पण अंधाराच्या आधी या बरं का साहेब.
हा, ओके करणार हो.
कारण का जे आमच्याशी घडले ते तुमच्याशी न घडो.
आम्ही ओके करून द्या ना तुम्हाला.
पण एका कोंबडीने काय नाही होणार बरं का, कारण त्याच्यात आहे ना वर दोन लाटकावं लागतील ना.
गाडीतच राहू दे म्हणा.
हा, हा?
वर दोन लावायची.
किती लावलेत बी प- पिंजरे इथं?
अकरा बारा आहे.
बारा.
हा हा
प्रत्येक याच्यात बकरू ठेवलंय का?
नाही, काही मध्ये कोंबडे.
अच्छा.
रात्रभर थांबणार नाही इथं.
हे जर कोयता की
आता जरा अंधार झाला का जाणार? थांबू का?
हा.
का?
मग आम्हाला जोडीदार.
जोडीला जोडीला कोण नाही का तुझ्या इथं?
हा. पप्पा, मी, मम्मी, नाना एवढं.
मग इ- ब- तुम्हाला भीती वाटते का अजून बी?
नाही नाही, मग थांबणार असेल तर थांबा असं मला म्हणायचं होतं हो.
तुम्हाला जोडीला?
हां, असं मला म्हणायचं होतं, बाकी काहीच नाही. बघा तुमचे तसं काय विषय नाही, तर थांबू शकतो आम्ही. मोरे घर आहे चांगले याच्यापेक्षा, अं, ते जाऊ शकतो
त्याच्या पाय वाजले तरी ते
हम्म
ते जाऊ आम्ही.
त्या घरी राहायला?
हा, नाही ते नानाचं घर आहे ते कोणते नाही का त्यांचं घर आहे तिथं, मग जातो आम्ही.
हम्म. मग इथं का इथं नाही राहूशी वाटत का, थांबूशी वाटत?
नाही नाही इथे.
लय भीती वाटते.
हा.
काय रे
इथं कुठं नाही हात नाही लावू त्याला, इथं को- कोंबडी बांधा आणि इथं आतमध्ये येते, आत बाहेर होणार निम्म्या अंतरात कोंबडी आतमध्ये घेतल्या.
सर सर
निम्म्या अंतरात आहे का त्या पट्टीला आहे का कोंबडी बांधून ठेवा, बाहेर नाही आली पाहिजे.
एक दोन पानं द्या आमच्या.
तुमच्या पद्धतीने करा.
केलं व्यवस्थित.
चल चला, इथून अंधार पडला बी.
हा, निघा इथनं लवकर.
इथून बाजूला त्यांना सांगितलं, त्यांचा नंबर घेतला का? ते साहेब
नाही
ते नंबर
नाही, तू सध्या तिथं असतो तो
नाही नाही, मला कोण फोन केला होता? मी कोणाला फोन केला?
तू
मला
हा, मग तुम्ही
मग त्याचाच नंबर आहे.
तर शेव शेव दे जो एक दोन असू दे, नाही वेळेला त्यांचा नाही लागला, तुवा नाही लागला,
तो दे ना. जास्त असला मग.
फोन चला बरं.
अडचणी भरपूर असतात ना रे. तुमच्या भोवती तिकडे गेला, हा इकडे गेला, नावाने सेव करून घे.
आम्ही काय आवाज.
अरे त्याला म्हणा एका एक वीस कशाला जायचं नाही, तुमची एक दोघा तिघांचे नंबर टाकून दे. वन खाते वन खाते म्हणून असले तरी चालेल, नाही नावानी नसले तरी, नाही तर नावानी टाक, कसं टाक.
बरं तिकडे चला.
चला ती इथून तिकडे चला, कारण ते ताजी ताजी पावले ते. दाद्या उद्या पहिली ते केबल हे करायचं.
हे बघ, स्वतःचा माझा नंबर आहे, नंबर सेव्ह कर. कृष्णकांत सरोदे नावाला,
काय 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 नाव आहे?
कृष्णकांत सरोदे नावाला असेल ट्रोपर, कारण की आता टाइम झालेला आहे. तेवढं बस दहा पंधरा मिनिटं
बघ किती वेळा त्या या सांग घेऊन तुम्ही.
कृष्णकांत सरोदे,
आणि गाडी नाही इकडे आली तर तिथंच लावा बरं का.
वन खाते.
फक्त मोटरसायकल येणार.
अहो पण रात्री तर जोडीदार आणा बरं का, एकटे येऊ नका.
एक दोन आण बरं का मला, त्याच्यात एक एका याने जाणार नाही ते, कारण खाली अशी फिरती राहिली ना मग हे होतंय. कारण आता तिथं वर पिंजरा लावताना तूच होता स्वतः ना.
हॅलो, बोल ना. एक न्यायला आलू परत न्यायला
चला बाबा,
आलू जमते बशी.
साहेब अंधारात नका तुम्ही पण जास्त वेळ थांबवा, अंधारात तुम्ही पण नका जास्त वेळ,
हम्म?
जा मग तुम्ही.
कारण कसं आहे वेळ काळ सांगून नाही येत कोणती.
लय अंधार पडला.
हो, जशी आम्हाला आमच्या जीवाची भीती तशी तुम्हाला पण तुमच्या जीवाची आहे ना. चला दरवाजे बिरवाजे घ्या बंद करून, चला आतमध्ये.
हा, चला.
चला साहेब चला.
तुम्ही इथंच थांबणार आहे का जाणार आहे?
इथंच घर आहे आमच्या जवळ.
काय त्यांची गाडी नाही घरी इथंच हो, आमची वस्ती अशी.
तुमची तुमची गाडी जात नाही.
रस्ता आणि वाघाचं क्षेत्र, त्यामुळं जात नाही इकडे. इथं आम्ही इथंच राहतो. ही दोन घर आहे आमची.
हे तुमचे चुलत बंधू.
बंधू आहे माझे. चल चल बंधू.
चल, तुम्ही आता दरवाजा बंद करून अजिबात बाहेर निघणार नाही कोणी आले तरी.
हो, आता आतमध्ये आता बाहेर निघण्याविषयी कोणी आलं तरी नाही, बाहेर येण्याविषयी नाही.
तुम्हाला काय मदतीची गरज आहे का? कोणाला इथं राखण ठेवायला सांगू का मी वन विभागाच्या लोकांना?
राहिले राहिले तर अगदी उत्तम, कारण शेवटी आम्ही जीव मुठीत धरून रा जगतोय.
हां,
राहिले तर चांगली गोष्ट आहे, पण आपण कोणाला असं हे करू शकत नाही ना बुवा जबरदस्ती. तुम्ही
थांबा तुम्ही इथं थांबा, म्हणजे असं जबरदस्ती करू शकत नाही.
हा तुम्ही थांबा किंवा आम्हाला आधार द्या म्हणून असं कोणाला आपण बोलू शकत नाही ना. मग आमची इच्छा आहे बुवा आम्हाला कोणीतरी आधार द्यायला असावा, पण आता नाही विलाज.
चला
सगळे
चला, काळजी घ्या तुम्ही, जीवाची काळजी घ्या. मला खूप लांब जायचं आहे. इथं आता वन अधिकारी आहे, त्यांना मी भेटतो. इथं एक दोन गाडी इथं ठेवायला सांगतो.
चालेल चालेल चालेल.
हां, तुमचा मुलगा मला म्हणत होता का तुम्ही थांबाल का इथं, मला गैवरून आलो होतो खूप. मी जातो तिथं, त्यांना सांगतो इथं गाड ठेवा, कारण की हे त्यांच्यामुळं घडतं या बिबट्यामुळं.
बिबट्यामुळं बाकी काहीच नाही. एक वेळेस चोर आला तर आम्ही सहन करू शकतो, पण बिबट्या नाही सहन करू शकत.
जाओ तुम्ही घरी. हो दादा, एक काम करा, दोघं घर एकत्र राहा जरा दोन चार दिवस. आलटू पालटू तुम्ही यांच्या घरी या किंवा त्यांना तिकडे बोलवा. अवघड आहे.